नमस्कार. या चोवीस तासातील अपडेट्स की जे आपल्या सर्वांसाठी मेडिकल ऍडमिशन प्रक्रियेमध्ये असणारे आपल्या सर्वांसाठी महत्वाचे, बघूया स्टेप बाय स्टेप. सुरुवातीला तर नोटीस नंबर सतरा, जी की काल आलेली संध्याकाळच्या वेळेला, रात्री साधारण एक सहा वाजेनंतर ही नोटीस आलेली होती संध्याकाळी. या नोटीसमध्ये नेमकं काय देण्यात आलेलं आहे? तर जे एमबीबीएस बीडीएस वाले जे मुलं आहे, तर त्यांचा जो जॉईनिंगचा पिरियड आहे, तर तो सीईटी सेलनं एक्सटेंड केलेला आहे. सोबतच बी एम एस बी एच एम एसचे सुद्धा बरेचसे अपडेट्स आहेत की जे आपल्यासाठी महत्वाचे. बघा, आता आपण हे सगळं बघूया. या ज्या नोटीस आहे, या नोटीसला जर आपण डाउनलोड केलं आणि या नोटीसचं मिनिंग जर पाहिलं तर लक्षात घ्या, सर आम्हाला तर बी एम एस बी एच एम S करायचं, मग या नोटीसचा आम्हाला काय उपयोग? एम बी बी एस बी डी एस वाल्या हे एकमेकांसोबत पॅरलली चालत असतात. एक कोर्स, एका कोर्सचं काउन्सिलिंग संपतं, लगेच दुसऱ्याचं सुरू होतं राऊंड. ठीक आहे. तर त्यामुळं सगळे अपडेट आपल्याकडे माहिती असले पाहिजे, जेणेकरून आपलं काही अपडेट्स पुढचं बाकी राहायला नको, कारण एकमेकांवर हे अवलंबून राहतात काउन्सिलिंगच्या वेळेला. बघा, आता ही जी नोटीस नंबर सतरा आहे की जी तुम्हाला स्क्रीनवर दिसते, यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे? तर याला सुरुवातीला extension of last date for admission CAP round two. M B B S B D एसचा हा सेकंड राऊंड आहे. बी एम एस बी एच एम एसचा फक्त पहिला राऊंड झालेला आहे आणि एम बी बी एस बी डी एसचा दुसरा राऊंड सुरू आहे सध्या. आता होतं काय की एकोणतीस तारीख लास्ट होती एम बी बी एस बी डी एसच्या दुसऱ्या राऊंडच्या जॉईनिंगची. या दरम्यान महाराष्ट्रामध्ये हे पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे, सर्वांना माहिती आहे. तर त्यामुळे सीईटी सेलनं एक विचार केला, एम बी बी एस बी डी एस वाल्यांना जॉईनिंगसाठी एक्सटेन्शन दिलं. आता हे एक्सटेन्शन नेमकं किती मिळालेलं आहे? तर तुम्ही आता जर तुम्हाला कॉलेज मिळालेलं असेल सेकंड राऊंडला पहिल्यांदा, तर तुम्ही कॉलेजला जाऊन जॉईन करा. जर तुमचा अगोदरचा एखादा जॉईन असेल, ते अपग्रेड झालेलं असेल, तर ते कॉलेज सोडून म्हणजे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला नवीन कॉलेजला जावं लागणार आहे. तर यासाठी तुम्हाला ज्या डेट, लास्ट डेट देण्यात आलेली आहे ती आहे दोन ऑक्टोबर आणि संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत हे सगळं चालणार आहे. मग आता सर सुट्टी वगैरे काय? तर संडे जरी असला तरी सुद्धा हे सगळं सुरू असणार आहे प्रक्रिया. दोन ऑक्टोबर पर्यंत हे सगळं सुरू आहे. मग सर दोन ऑक्टोबरची सुट्टी राहील का? तर स्पष्ट दिलेलं आहे की दोन ऑक्टोबरला संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत तुम्ही जॉईन करू शकता मिळालेलं M B B S B D S college. यानंतर महत्वाचा प्रश्न येतो की सर यानंतर आता बीएमएसचं काय होईल? यामध्ये काही बदल होईल का बीएमएस बीएचएमएसच्या चॉईस फिलिंगमध्ये? बघा, आता बीएमएस बीएचएमएस चे दोन कोटा आहे. एक पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा आणि दुसरा पंधरा टक्के सीईटी सेलचा ऑल इंडिया कोटा, बावन्न हजार रुपये रजिस्ट्रेशनवाला. दोघांच्या चॉईस फिलिंग सोबत सोबतच होणार. आता याचं जे शेड्यूल्ड आहे, तर हे सीईटी सेलनं अगोदरच पब्लिश केलेलं होतं की जे सध्या तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय. हे जो हा जो आपला नववा पॉईंट आहे, तर त्यामध्ये काय दिलेलं आहे? तर ती आजचीच डेट आहे, सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस. आज आपल्याला सेकंड राऊंडसाठी B M S, B H M S, B U M एसच्या सीट्स किती वॅकंट आहेत किंवा जे नवीन कॉलेजेस येणार महाराष्ट्रामध्ये जवळपास बारा, तर ते सेकंड राऊंडसाठी येतील का, तर हे सगळं आज समजणार. आज आपल्याला सीट मॅट्रिक्स मिळणार सीईटी सेलकडनं. आता ते रात्री उशिरा पण येऊ शकतं, तर त्यामुळे थोडं वेट करावं लागणार आहे. सीईटी सेलनं सीट मॅट्रिक्स दिलं की आता यानंतर ज्या चॉईस फिलिंग सुरू होणार आहे तर त्या आपल्याला एकोणतीस तारखेपासून एक तारखेपर्यंत करता येतील. थोडक्यात मध्ये जो संडे तर त्यामध्ये कुठलाही इव्हेंट दिलेला नाही, कारण एकोणतीस सत्तावीस नंतर अठ्ठावीस तारीख या ठिकाणी नाहीये. म्हणजे थोडक्यात एकोणतीस सोमवारपासून आपल्याला चॉईस फिलिंग करायचं आहे, मग स्टेट कोटाच्या असोत की ऑल इंडिया कोटाच्या असो. यानंतर जी सिलेक्शन लिस्ट येणार आहे सेकंड राऊंडसाठी बी एम एस बी एच एम एसच्या, तर ती चार ऑक्टोबरला येणार आहे. आता जो आपला पंधरा टक्के सीईटी सेल कोटा आहे तर त्याची लिस्ट सुद्धा त्याच दिवशी येणार. म्हणजे थोडक्यात चॉईस फिलिंग जर तुम्ही दोन्ही साईडला करत असाल, पंधरा टक्क्यात पण आणि पंच्याऐंशी टक्क्यात पण, तर थोडी काळजी तुम्हाला घ्यावं लागणार आहे, कारण पन्नास हजार रुपयाचा प्रश्न येणार आहे, दोन्ही पण राऊंड सोबत सोबतच लागणार. आता जे मुलं या ठिकाणी सिलेक्ट होतील सेकंड राऊंडला तर त्यांचं जे जॉईनिंग आहे तर ते पाच ऑक्टोबर पासून दहा ऑक्टोबर पर्यंत चालणार आहे. जसं एमबीबीएस बीडीएसचं शेड्यूल एक्सटेंड झालं तसं हे शेड्यूल एक्सटेंड होईल का, तर ह्या नंतरच्या पुढच्या जर तरच्या गोष्टी असतात. तुम्हाला जर या दरम्यान कॉलेज मिळालं तर नक्की ते या वेळेमध्ये जॉईन करण्याचा प्लॅन करा, कारण शेड्यूल एक्सटेंड होईल सर एमबीबीएस बीडीएस सारखं, मग तोपर्यंत आम्हाला वेळ मिळतो, तर हा विचार डोक्यामध्ये ठेवू नका. आता यामध्ये खाली काही रूल्स देण्यात आलेले आहे, इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन आहे. या पीडीएफचं हे जे पेज आहे पुढचं, तर यामध्ये इन्स्ट्रक्शन आहे. सेकंड राऊंड हा फ्री एक्झिट नाहीये, जर आपण ते कॉलेज जॉईन नाही केलं तर आपलं रजिस्ट्रेशन कॅन्सल होणार, तर हे सगळे नियम आहे. रजिस्ट्रेशन कॅन्सल झालं तर तिसऱ्या राऊंडला पुन्हा नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागणार. तुम्हाला जर जिजाऊ अकॅडमी काउन्सिलिंग जॉईन जर करायची असेल, बघा जॉईन करायला पाहिजे असा विषय नाही, पण जॉईन करायची असेल व्हॉट्सअपला तुम्ही महाराष्ट्र काउन्सिलिंग असा मेसेज करा, तुम्ही जॉईन होऊ शकता. यानंतर आता सीईटी सेलकडनं अजून बरेचसे नियम असतात की जे थर्ड राऊंडला फोर्थ राऊंडला वेगवेगळे येतात, तर त्या नियमांची माहिती सुद्धा आपल्याकडे असली पाहिजे. ती वेळोवेळी सीईटी सेल देते. बीडीएस जॉईन केलं सर, नंतर मग बीएमएस ला येता येईल का, किंवा बीएमएस जॉईन केलं बीडीएस ला एमबीबीएस ला कितवा राऊंड पर्यंत आपण जाऊ शकतो, तर हे सगळे जे नियम आहे तर हे जर आपले आपल्याला माहिती असतील तर नक्कीच आपला प्लॅन व्यवस्थित बनतो. आता हे जे काही शेड्यूल जे आहेत तर त्या शेड्यूलनुसार पण नियम बदलतात, तर त्यामुळे वेळेवर पण आपली त्या ठिकाणी धावपळ होऊ शकते. तर या सर्वांची तयारी मित्रांनो ठेवा. आज आपण थांबूया. Okay, bye.